भारतात क्रिकेट आणि क्रिकेटपटूंवर किती प्रेम केलं जातं हे वेगळं सांगायची गरज नाहीये. भारतात अनेक क्रिकेटपटू त्यांच्या मैत्रीसाठी भरपूर प्रसिद्ध होतात. यापैकीच एक सर्वात आवडती जोडी म्हणजे रोहित शर्मा आणि विराट कोहलीची. करिश्माई फलंदाज विराट कोहलीने त्याच्या दीर्घकालीन जोडीदार आणि भारताचा कर्णधार रोहित शर्मा सोबतच्या त्याच्या नात्याबद्दल कदाचितच पहिल्यांदा मोकळेपणानं सांगितलंय. विराट म्हणाला की रोहित आणि माझ्यात नेहमीच विश्वास हा मुख्य घटक राहिलाय, कारण संघासाठी सामने जिंकून देण्यासाठी एकमेकांवरच विश्वास सर्वात महत्त्वाचा ठरतो. विराट पुढे म्हणाला, मला वाटतं की जेव्हा तुम्ही एखाद्या सोबत इतका वेळ खेळता आणि खेळाबद्दलचे तुमचे बरेच ज्ञान एकमेकांना देता तेव्हा ही एक अतिशय नैसर्गिक गोष्ट आहे. कोहलीने रविवारी आरसीबीच्या एक्स अकाउंटवर पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या. सुरुवातीला तुम्ही एकमेकांकडून शिकता. तुम्ही कदाचित एकाच वेळी तुमच्या करिअरमध्ये पुढे जात असताना आणि तुम्ही सर्व प्रकारचे प्रश्न आणि शंका शेअर करत असताना, असंही कोहलीने म्हटलंय. संघाच्या नेतृत्वाच्या बाबतीत आम्ही खूप जवळून काम केलं असल्याचंही कोहलीने या व्हिडिओत म्हटलंय. नेहमीच कल्पनांवर चर्चा होत असते. काही विशिष्ट परिस्थिती किंवा त्या विशिष्ट खेळाच्या मागणीच्या बाबतीत आमचं मत जवळजवळ सारखंच असतं, असंही kohli म्हणाला. गेल्या काही वर्षात kohli आणि रोहितने भारतासाठी अनेक सामने जिंकून दिलेत. दोन हजार तेरा आणि दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणाऱ्या संघात ते एकत्र होते. शिवाय दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी विश्वचषक जिंकल्यानंतर त्यांनी एकाच वेळी टी ट्वेंटी मधून निवृत्ती घेतली. virat kohli पुढे म्हणाला, संघासाठी काम करण्यासाठी एकमेकांवर विश्वास असणं हा सर्वात महत्त्वाचा घटक ठरतो. आम्हाला भारतासाठी इतके दिवस एकत्र खेळण्याचा आनंद मिळालाय. आम्ही आमचं करिअर इतकं मोठं करू शकतो. जेव्हा आम्ही तरुण होतो तेव्हा आम्ही पंधरा वर्ष भारतासाठी खेळणार आहोत हे निश्चित नव्हतं, मात्र हा प्रवास सुरूच राहिला. kohli पुढे म्हणाला, हा प्रवास खूप मोठा होता आणि सतत सुरू राहिला. म्हणून आम्ही शेअर केलेल्या आणि शेअर करत राहणाऱ्या सर्व आठवणी, सर्व क्षणांबद्दल मी खूप खूप आभारी आहे आणि खूप आनंदी आहे. मित्रांनो, तुम्हाला त्यांच्या या नात्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वनइंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.